Gangu Vs Ganpat, Gangu Vs Ganpat, Gangu.
हे जान, चल ना होळी खेळूया.
हा बोला. ना बाबा ना, मला होळी बिलकुल पसंत नाहीये.
होळी पसंत नाहीये?
नाही.
हे जान, तुला माहिती आहे, मी जेव्हा कॉलेजला होतो ना, कॉलेजच्या सगळ्या मुली होळीच्या दिवशी कलर लावायला माझ्यावर तुटून पडायची.
काय? हा. हा. हा, यात काय मोठी बात आहे. जेव्हा मी कॉलेजमध्ये होती ना, होळीला सगळी मुलं माझ्यावर पण तुटून पडायची कलर लावण्यासाठी.
काय? तू होळी खेळणार की नाही?
नाही.
आता तर बोलली ना यार, तू कॉलेजमध्ये होळी खेळायची ना.
अरे पण ती बात वेगळी होती. आजकाल होळी खेळण्यासाठी त्या कलरमध्ये किती केमिकल असतं.
कलरमध्ये केमिकल असतो ना.
हो खूप.
हे माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय?
सोसायटीची सगळ्या महिला, सगळ्या मुली आणि खास करून ती आपली शेजारणी, तिला पकडतो आणि कलर लावतो.
हा हा हा.
म्हणजे कलरमध्ये तर केमिकल असतं ना, त्यांचा चेहरा खराब होऊन जाईल.
हम्म हम्म. हो, एकदम बरोबर. सगळ्यांना पकडा आणि सगळ्यांना कलर लावा. असंच करा. आणि आपली शेजारनी ना नक्षडी, पहिले तर तिलाच कलर लावा. असा ना चांगला कलर लावा, पूर्ण अंगावर, पूर्ण चेहऱ्यावर.
येस येस, पूर्ण चेहऱ्यावर, पूर्ण अंगावर, पूर्ण शरीरावर तिलाच कलर लावणार.
हा,
हा पक्का.
सगळ्यांना पकडून पकडून लावा, कारण सगळे बदसुरत दिसो आणि मी सुंदर दिसू.
होळी खेळल्यानंतर ए जान, मी आलो.
काय?
जान जान, तुला माहितीये कॉलनीच्या सगळ्या मुलींना पकडून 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 मी कलर लावला आणि खास करून तुझी जी दुश्मन आहे ना, आपली शेजारणी, तिला पण मी रंगवून टाकलं, पूर्ण कलर लावून टाकला.
बोला.
आणि सोने पे सुहागा, शेजारणीचा नवराच घरी नव्हता, याचाच मी फायदा उचलला आणि शेजारणीला पूर्ण रंगवलं. आता कॉलनीमध्ये सगळ्या मुली आणि ती शेजारणी कलरफुल आणि फक्त तू ब्युटिफुल. तुला कलर कोणी लावला?
तो शेजारणीचा नवरा इथे आला होता.
काय?